मित्रांनो, आजची कथा खूपच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी अशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला मातेचा म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. या कथेमध्ये गोमातेला सांगितले आहे की माणूस गरीब का राहतो, अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे मनुष्याला गरिबी भोगावी लागते. चला तर कथेला सुरुवात करूया. एका गावामध्ये एक शेतकरी व त्याची बायको राहत होती. तो शेतकरी खूपच गरीब होता. त्या शेतकऱ्याची बायको गर्भवती होती. काही दिवसांनंतर त्या शेतकऱ्याच्या बायकोने खूपच सुंदर पुत्राला जन्म दिला. परंतु मुलाचा जन्म दिल्यानंतर काही दिवसानंतरच त्या शेतकऱ्याची बायको मरण पावली. आता शेतकऱ्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. आता त्याच्यावर मुलाची सुद्धा जबाबदारी, त्याचं पालनपोषणाची सुद्धा काळजी आली होती. बायको नसल्यामुळे त्याला खूपच त्रास होऊ लागला होता. त्या छोट्याशा बालकाला भूक लागत असे, परंतु त्या शेतकऱ्याकडे दुधाचे कोणतेही साधन नव्हते. मुलगा भुकेने जोरजोरात रडायचा. तेव्हा तो शेतकरी तांदूळ शिजवायचा व त्याचे पाणी काढून बाळाला पाजायचा. परंतु त्यामुळे बाळाची भूक शांत होत नव्हती. त्याला दूध हवं होतं. अशा प्रकारे 2 दिवस निघून जाता. एके दिवशी शेतकऱ्याचा मित्र शेतकऱ्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अशी अवस्था पाहून तो म्हणतो, हे मित्रा, आमच्या गावाजवळ एक जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक ऋषी राहतो. त्याच्याकडे एक गाय आहे. तू त्या ऋषीकडे जा आणि ऋषीकडे त्याची ती गाय देण्याची विनंती कर. तो ऋषी तुला गाय नक्कीच देईल. तेव्हा शेतकरी पुढच्या दिवशी निघतो. शेतकरी त्या बाळाची जबाबदारी शेजारच्या एका महिलेकडे सोपवून ऋषीला भेटण्यासाठी निघतो. अखेर चालता चालता तो ऋषीच्या झोपडीजवळ येऊन पोहोचतो आणि त्या ऋषीच्या झोपडीत जाऊन तो शेतकरी त्याला प्रणाम करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, माझ्या पत्नीने एका बालकाला जन्म दिला आहे. परंतु त्या बालकाचे दुर्दैव आहे की जन्माला आल्यावर त्याची आई हे जग सोडून गेली आहे. आता माझा बालक भुकेने व्याकुळ झाला आहे. त्याला आवश्यक असणारे दूध कुठून द्यावे हा मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे. त्यामुळेच मी तुमच्याकडे तुमची गाय मागण्यासाठी आलो आहे. कृपा करून तुम्ही मला तुमची गाय द्यावी. त्यामुळे गायीच्या दुधामुळे माझ्या बालकाची भूक शांत होईल. तेव्हा तो ऋषी म्हणाला, हे शेतकरी, मी तुला गाय नक्कीच देईल. तुझ्या बालकाची आणि तुझी अवस्था होत आहे ती मी पूर्णपणे समजू शकतो. मी ही गाय तुला नक्कीच देईल, परंतु माझी एक अट आहे. जेव्हा तू गायीला तुझ्या घरी घेऊन जाशील तेव्हा तिची पूर्ण काळजी तू घ्यायची. तिच्या खाण्यापिण्याची, स्वच्छतेची सर्व काळजी तू घ्यायची आहेस. वेळच्या वेळी तिला चारा पाणी दे आणि सकाळी तू भोजन करण्याआधी गायीला एक भाकरी अवश्य खायला दे. कारण ज्या घरामध्ये गाय जाते तिथे रिद्धिसिद्धीचे दाता, भाग्याचे विधाता श्री गणेश सुद्धा पोहोचतात. या गायीला तुझ्या घरी नेल्यानंतर तू गायीची नियमित सेवा कर. स्वतः भोजन करण्यापूर्वी रोजच्या रोज गायीला एक भाकरी दे आणि हिच्या स्वच्छतेची सुद्धा काळजी घे. तू जर असं नित्यनियमाने केलं तर तुझ्या घरात धनधान्याची कधीच कमतरता राहणार नाही. माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तुझी गरज पूर्ण होईल तेव्हा ही गाय दूध देणं बंद करेल. परंतु तेव्हा तू त्या गायीला सोडून देऊ नकोस. जर असं केलं तर तू पुन्हा पूर्वीसारखा गरीब बनशील. मी जे काही सांगितले आहे ते तू व्यवस्थित लक्षात ठेव. यामध्ये कोणतीही चूक करू नकोस. शेतकरी म्हणाला, हे ऋषीवर, तुम्ही जे काही म्हणाला आहात ते मला व्यवस्थित समजले आहे. मी या सर्व गोष्टींची काळजी घेईन. शेतकरी म्हणतो, तुम्हाला या गायीच्या बदल्यात मी किती पैसे देऊ? तेव्हा तो ऋषी म्हणाला, मला तुझ्याकडून कोणतेही पैसे नको. मी ही गाय तुला भेट म्हणून देत आहे. मी तुझ्याकडून पैसे घेऊन काय करणार? मी एक संन्यासी आहे. मला पैशांची आवश्यकता नाही. ऋषीचे असे बोलणे ऐकून शेतकरी ऋषींना प्रणाम करतो आणि गोमातेला सोबत घेऊन त्याच्या घरी परत येतो. त्यानंतर गाईला चारा पाणी दिल्यानंतर गाईचे दूध काढून तो त्याच्या बाळाला दूध पाजतो. अशा प्रकारे शेतकरी त्या गायीची रोज नित्यनियमाने सेवा करू लागतो. गायीची अंघोळ करणे, सकाळी उठल्यावर स्वतः भोजन करण्यापूर्वी गायीला एक भाकर खायला देणे, हे सर्व कार्य तो नित्यनियमाने करू लागला होता. आता त्या शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. त्याचबरोबर शेतकऱ्याची परिस्थिती सुद्धा बदलत चालली होती. तो दिवसागणिक श्रीमंत होत चालला होता. आणि अशाच प्रकारे शेतकऱ्याचे जीवन अधिक सुखी बनले होते. शेतकऱ्याने आता त्याच्या घरामध्ये नोकर ठेवले होते. त्याला जर कुठे बाहेर जायचे असेल तर गायीची पूर्ण जबाबदारी नोकरांवर सोपवायचा. नोकरांना तो सांगायचा की गायीची मी येईपर्यंत पूर्ण काळजी तुम्ही घ्यायची. असं म्हटल्यावर तो शेतकरी त्याच्या कामासाठी निघून जायचा आणि परत आल्यानंतर पुन्हा गोमातेच्या सेवेमध्ये लागायचा. काही दिवसानंतर एके दिवशी गोमातेने दूध दिले नाही. तेव्हा त्या शेतकऱ्याने विचार केला की काहीतरी कारण असेल ज्यामुळे गोमातेने दूध दिले नाही. परंतु गायीने परत पुढच्या दिवशी दूध दिले नाही आणि अशाच प्रकारे गायीने दूध देणं बंद केलं. गायीने दूध देणं बंद केल्यामुळे शेतकऱ्याचे गायीकडे लक्ष देणं कमी होऊ लागलं. आता शेतकरी गायीकडे दुर्लक्ष करू लागला होता. आता हळूहळू त्याने गायीकडे पाहणं सुद्धा बंद केलं. गायीने काही खाल्ले आहे की नाही, तिची स्वच्छता झाली आहे की नाही, या गोष्टींची आता शेतकऱ्याला काही चिंता नव्हती. आणि शेतकऱ्याच्या अशा वागण्यामुळे आता ती गाय कमजोर होऊ लागली होती. आता त्या शेतकऱ्याने गायीला भाकरी देणं सुद्धा बंद केलं होतं. आता गायीला भाकरी न देताच तो भोजन करू लागला होता. आता त्याने गायीचे शेण साफ करणे सुद्धा बंद केले होते आणि त्यामुळे गायीच्या आजूबाजूला शेण व गोमूत्र पडल्यामुळे तिथे किडे तयार होऊ लागले होते. गोमातेची राहण्याची जागा आता खूपच घाणेरडी झाली होती. त्याचबरोबर भुकेने तहानेने व्याकुळ गोमाता आता खूपच दुबळी झाली होती. एके दिवशी तो शेतकरी गायीजवळ येतो आणि गायीला पाहून खूपच क्रोधित होतो आणि गायीला घेऊन तो सरळ जंगलात निघून जातो. गायीला जंगलात सोडून देतो. गायीला सोडून शेतकरी जेव्हा घरी पोचतो तेव्हा तो पाहतो तर त्याचा मुलगा आजारी पडलेला होता. ताबडतोब शेतकरी त्याच्या मुलाला वैद्याकडे घेऊन जातो. वैद्याला म्हणतो, माझ्या मुलाला तुम्ही बरं करा. तुम्हाला जेवढं धन हवं असेल तेवढं मी तुम्हाला देईल. वैद्याने ठीक आहे असं म्हटलं आणि उपचार करायला सुरुवात केली. अनेक उपचार करूनही शेतकऱ्याच्या मुलाच्या प्रकृतीत कोणताच बदल दिसत नव्हता.
तेव्हा तो वैद्य म्हणाला, मला आणखी धनाची आवश्यकता आहे. या गावामध्ये या बालकाला बरं केलं जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला दुसऱ्या गावामध्ये जावे लागेल आणि दुसऱ्या गावात गेल्यावर आपल्याला खूप जास्त धन खर्च होईल. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जेवढं धन होतं ते मी माझ्या मुलाच्या उपचारासाठी लावलं आहे. आता माझ्याकडे फक्त माझं घर वाचलं आहे. शेतकऱ्याने मुलाच्या उपचारासाठी त्याचं घर विकलं. शेतकऱ्याने घर विकून जे काही पैसे मिळाले त्यातून मुलाचा उपचार केला आणि काही दिवसानंतर शेतकऱ्याचा मुलगा बरा होतो. तेव्हा शेतकरी परत घरी पोहोचतो. तेव्हा त्याचं घर हे त्याचं राहिलेलं नसतं. तो त्याच्या मुलाला घेऊन एका झोपडीत जातो आणि तेथे जाऊन रडू लागतो. शेतकरी विचार करू लागतो, हे सर्व माझ्या चुकीमुळेच घडलं आहे. गोमातेवर मी अत्याचार केले आहे आणि त्यामुळे माझ्यावर हे भलं मोठं संकट आलं आहे. हा विचार करून तो शेतकरी रडू लागतो आणि पुन्हा त्याच्या गायीला शोधण्यासाठी जंगलात निघतो. काही वेळ शोधल्यानंतर त्याला त्याची गाय सापडते. गायीजवळ गेल्यानंतर शेतकरी गायीच्या चरणात पडतो आणि गायीची माफी मागू लागतो. तो म्हणतो, गोमाता, मी तुमचा अपराधी आहे. तुमची काळजी घेऊ शकलो नाही. मी तुम्हाला उपाशी ठेवले, तुमची काळजी घेतली नाही. माझ्या चुकीमुळे तुम्ही अशक्त व दुबळी झाले आहात. हे गोमाता, तू मला माफ कर आणि माझ्यासोबत चल. तेव्हा गोमाता म्हणाली, हे शेतकरी, हीच गोष्ट आहे तर तू माझ्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. मी तुला अशा तीन गोष्टी सांगत आहे ज्यामुळे तू जीवनात कधीच धनाची कमतरता तुला भासणार नाही आणि तू तुझ्या जीवनात नेहमी प्रगती करत राहशील. पहिली गोष्ट म्हणजे तुझ्या मित्रांची किंवा कुठल्याही व्यक्तीची फसवणूक करू नकोस. कारण जो व्यक्ती स्वतःच्या मित्रांची किंवा कुठल्याही व्यक्तींची फसवणूक करतो असा व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधीही सुखी राहत नाही आणि तो दुसऱ्यांच्या पोटावर पाय देऊन स्वतःची प्रगती करत असतो, तो आयुष्यात नेहमी उपाशीच राहत असतो. दुसरी गोष्ट, स्वतःच्या बुद्धीवर आणि स्वतःवर गर्व कधीच करू नये. स्वतःवर, स्वतःच्या धनावर आणि बुद्धीवर अहंकार करणाऱ्या व्यक्तींना खूप सारे विकार होतात आणि हेच विकार त्याच्या अधोगतीचे कारण बनतात. हे शेतकरी, वेळ कधीही सारखी नसते. वेळ नेहमी बदलत असते. कारण उद्या काय होईल कोणी सांगू शकत नाही. वेळ सर्वात शक्तिशाली आहे, म्हणूनच स्वतःवर कधीही गर्व करू नये. तिसरी गोष्ट, आपल्या घरातील निर्णय घेताना कधीही परक्या व्यक्तींचा सल्ला घेऊ नये. आपल्या घरात जर आपले माता पिता असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जर आपण परक्या व्यक्तींचा सल्ला घेत असू तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाही. परका माणूस कधीही तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकत नाही. परका व्यक्ती तुमचे काम सुधारण्याऐवजी बिघडण्याकडे जास्त लक्ष देईल आणि म्हणूनच तुमच्या आई वडिलांच्या किंवा तुमच्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या तुमच्या घरातील व्यक्तींकडे काही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचा सल्ला नक्की घ्या. मी सांगितलेल्या या सर्व गोष्टी जर तू जीवनात अंमलात आणल्या तर तुझ्या जीवनात नक्कीच प्रगती करशील.
शेतकऱ्याने गोमातेचे सर्व म्हणणे अगदी लक्षपूर्वक ऐकले आणि म्हणाला, हे माते, मी तुझे सर्व म्हणणे ऐकले आहे, परंतु कृपया तुम्ही माझ्याबरोबर चला. तेव्हा गोमातेने त्या शेतकऱ्याला माफ केले आणि गोमाता त्या शेतकऱ्याबरोबर त्याच्या घरी निघून गेली. आता शेतकरी गोमातेची खूप सेवा करू लागला. शेतकऱ्याच्या सेवेमुळे गोमाता पुन्हा धष्टपुष्ट होऊ लागली आणि त्याच्याबरोबर शेतकऱ्याचे दिवस सुद्धा बदलू लागले होते. त्याचं घर धनधान्याने भरू लागलं होतं. शेतकरी पुन्हा धनवान बनला. या कथेमध्ये आपण पाहिलं की गोमातेचा अनादर केल्याने किती मोठं पाप लागतं. असं म्हणतात की जो मनुष्य गोमातेला शेळं अन्न खायला देतो त्याच्या घरात कधीच बरकत होत नाही. तर शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की गोमातेला 33 कोटी देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे आणि म्हणूनच गोमातेचा कधीही अपमान करू नये. गोमातेला कधीही उष्ट अन्न खायला देऊ नये. जो व्यक्ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म करून स्नानादिकर्म करून गोमातेची चरणस्पर्श करून गोमातेच्या माथ्यावरून हात फिरवतो आणि स्वतः भोजन करण्यापूर्वी गोमातेला एक भाकरी खायला देतो त्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. सुखसमृद्धी त्याच्या घरात नेहमी टिकून राहते.